मराठी चित्रपट डिअर लव्ह चोवीस मेपासून महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित. ए एस के फिल्म निर्मित पहिला मराठी चित्रपट डिअर लव्ह येत्या चोवीस मेपासून महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होत आहे. या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शन अमरनाथ खराडे आणि ऋषिकेश तुराई यांनी केलं आहे. या चित्रपटात अमरनाथ खराडे, किरण ढाणे, यशोधन गडकरी, अभिषेक वेर्णेकर, लक्ष्मी विभूते, राहुल जगताप आदी कलाकारांनी काम केलेलं आहे. या चित्रपटासाठी संगीत प्रफुल्ल स्वप्नील यांचं असून गायक शंकर महादेवन, आनंदी जोशी, हर्षवर्धन वावरे, स्वप्नील गोडबोले तर पार्श्वसंगीत साऊथ सिनेमातील ॲलन प्रीतम यांनी दिलेलं आहे. डिअर लव्ह हा चित्रपट नावाप्रमाणे फक्त प्रेमकथेवर आधारित नसून स्वप्न, प्रेम आणि नातेसंबंध यावर बेतलेला आहे. या चित्रपटाचे चित्रीकरण कोकण, SANGLI, सातारा या परिसरात निसर्गरम्य ठिकाणी झालेलं आहे. अमरनाथ खराडे, किरण ढाणे यांनी यापूर्वी लागीर झाले जी या टी व्ही मालिकेत भूमिका साकारल्या आहेत. त्यानंतर त्यांनी अनेक टी व्ही मालिका, जाहिराती तसेच चित्रपटात भूमिका केलेल्या आहेत. तसेच ऋषिकेश तुराई यांनी बेड हा रितेश देशमुख दिग्दर्शित सुपरहिट चित्रपट लिहिला आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.